नमस्कार मंडळी, लोकशाही महाराष्ट्र आणि बोला भेदडक न्यूजच्या माध्यमातून आज आपण चोपडी गटातील नाझरे या गावी ग्राउंड रिपोर्टसाठी आलो. या ठिकाणी सध्या चुरस अशी लढत पाहायला मिळते. बघूया लोकांचा कौल कोणाच्या बाजूने आहे.
ज्ञानोदया पालदर.
गाव?
नाजरा.
काय वातावरण आहे सध्या नाजऱ्यात?
तर नाजऱ्यात आता काय शेकाप आणि हे दीपक आबाज येईल.
कोण उमेदवार आहेत तरी?
मला काय माहीत नाही उमेदवार अजून काय. पण हे शेकाप आहे ते बाबासाहेबांनी काय सांगेल ते आम्ही मतदान करणार.
विजय शिंदे आहेत, परत रामचंद्र बाबर आहेत, विजय शिंदे आहेत.
जे शेकापचं आहे युती आहे त्याला मतदान आम्ही करणार.
काय भाजपकडून जिल्हा अध्यक्ष पण येतात तिकडं.
आता ते काय ओळखच नाही आपण, कसं करणार आम्ही मतदान?
प्रचार दौरा तर जोरात चालू आहे तुमचे.
आता काय आम्हाला माहीत नाही अजून, आम्ही कामाला जातोय. आता नाजऱ्यात आल्यावर आम्हाला तुमच्याकडून माहीत झाले उमेदवार हे आहेत कोण, आम्हाला माहीत नाही.
मतदान तुम्ही?
आम्ही शेकापलाच करणार, काय असेल ते.
दत्ता शेळके.
गाव?
नाजरा.
काय वातावरण आहे सध्या चोपडीकडं?
चोपडीकडे आता भाजपच.
हां, भाजपकडून तर तीन उमेदवार आहेत सध्या, प्रशांत गोलेकर, विलास धायगुडे आणि आपलं चेतन सिंह. काय वाटतं?
आता ह्यात कसं आहे, ती पक्षश्रेष्ठी काय आता ती बोलतील त्याच्यावरच ठरणार.
शेकाप शेकाप दीपक आबाजी पण येते.
आता ती कसं आहे, कामं नाही ती त्यांची बिलकुल. त्यामुळं कसं आहे आणि हे घरोघरी भाजप पोचल्यामुळं काय विषयच येत नाही.
साधारणतः गावातनं लीड कोण जाईल?
ह्या नजऱ्यात ना का केदार मालक जाईल की.
किती मताचा लीड मिळेल?
तरी पण एक 1000 1,500 हो.
शेकाप पण दीपक आबा एकत्र राहते, त्यांचा फरक काय जाणवलं काय?
हां.
त्यांचा दोघांचा फरक जाणवला काय?
एवढा नाही जाणवणार, कारण पहिलं होतं, पण आता तसं एवढं वाटत नाही.
कशामुळे वाटत?
कामं नसल्यामुळं वाटतं.
काय काम आहे ते प्रलंबित, काय काम आहे ते?
काम म्हणजे रस्त्याची, पाण्याची ही कामच नाही ती ना, त्यांच्याकडून झाली नाही ती, पण भाजपने जी केलं आहे ती दिसायला लागले ना सगळ्यांना, असा विषय.
कोण करेल काम?
हां?
कामं कोण करेल?
केदार मालक करतील.
मतदान तुमचं?
आम्ही 100% भाजपलाच.
नाव काय?
माझं नाव समाधान यशवंत शिंदे, उपसरपंच बलवडी.
काय वातावरण आहे सध्या चोपडी गटात?
सध्या वातावरण हे तर फक्त शेकाप पक्ष आणि आबा गटाचंच आहे.
कोण उमेदवार आहे सर?
सध्या जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत विजयदादा शिंदे आणि चोपडी गटातून आहेत माऊली बाबर गणातून, आणि इथून दुसरे आमचे उमेदवार आहेत गणातले रुपनर सर.
जिल्हाध्यक्षाने जास्त भाजप जिल्हाध्यक्षाने जोरदार प्रचार चालू केला आहे.
जिल्हाध्यक्षाचा इकडे काय संबंध आहे जिल्हाध्यक्षाचा? जिल्हा अध्यक्ष कुठला हे तर काय आहे तसं, हे तर बालेकिल्ला फक्त शेका पक्ष आणि आबा गटाचाच राहिली. जिल्हाध्यक्षाचं काय लेणं देणंच नाही. येशीत येणार, येशीतनं जाणार. त्याला बांधवरून माहीतला माहीत आहे कुठला कुठले शेतकरी कुठं राहतात, काय राहतात, लोकांच्या अडचणी इथल्या माहीत नाही त्या. ती कोणी तर लादलेली उमेदवार आहे जिल्हाध्यक्षाची.
कोणी लादले?
ही लादले लाज ज्या लोकांनी काही इथलं लेणं देणं नाही अशा लोकांनी लादली इथली उमेदवारी.
काय वाटते नाझरे गाव बलवडी गावात कोण लीड झालं?
100% ह्या भागातले जाण असणारे इथले आमचे स्थानिक उमेदवार आहेत. ज्या लोकांनी इथल्या उमेदवारांनी इथल्या लोकांचे प्रश्न माहीत आहेत, इथल्या अडचणी माहीत आहेत, त्या लोकांच्याच पाठीमागे इथली स्थानिक जनता जाणार आहे.
भाजपनं तर गाव भेटी दौरा जोरात जोरदार चालू केले. शेकाप कुठे दिसत नाही कसं?
शेकाप दिसत नाही कसं? आजपासून शेकाप पक्ष उमेदवार डिक्लेअर झाल्यापासून प्रत्येक गाठीभेटी उमेदवाराच्या चालू आहेत.
दीपक आबान शेकापची युती आहे, जागा मात्र दीपक आबाला सुटली.
नाही, असू दे की ती तिथलं आहे, तिथल्या जागा आबाला सुटली तर शेकाप पक्ष इथं ताकदीने लढणार आहे.
लीड कोण जाईल?
इथनं लीड शेकाप आणि आबा गटच जाणार.
किती मतदान जाईल तुम्हाला काय वाटतं?
तरी 8,000 9,000 मतांना नक्की लीड जाईल.
मतदान तुम्ही
100% त्या सांगोला विकास आघाडीला आमचं मत.
गाव काय?
जालिंदर कोंडीबा सरगर, नाजरा.
काय वातावरण आहे सध्या चोपडी गटात?
चोपडी गटात वातावरण अजून तर काय हे नाही, डिक्लेअर नाही अजून काय कुठलं काय आहे ती 27 तारखेला समजेल.
अरे कोणाचं जोर आहे तरी?
काय सगळं जोर असंच आहे.
हां.
हां.
सध्या भाजपकडनं चेतन सिंह केदार आहेत, उल्हास पाटील आहेत, प्रशांत वलेकर आहेत, परत इकडून तालुका विकास आघाडीकडनं परत विजयकुमार शिंदे, नंदकुमार शिंदे, रामचंद्र बाबा. काय वाटतं तुम्हाला ह्यात कोण तुल्यबळ असा उमेदवार आहे?
काय नाही, आम्ही शेतकरी कामगार पक्षाची माणसं आहेत.
कोण असा उमेदवार तुम्हाला वाटतं?
आम्हाला कोण बाबासाहेब देईल ते इथे.
मग बाबासाहेब दीपक आमची युती आहे.
आम्हाला जे बाबासाहेब सांगेल ते.
मग तरी मतदान कोणाला करणार?
आम्हाला
जर तुम्हाला जर त्यांची युती झाली तर दोघं त्यांच्या युतीतला उमेदवार कोण असावा तुम्हाला काय वाटतं?
काय कोणी बाबासाहेब म्हणाल त्यांनी आम्ही त्यांना त्यांना देणार.
मग आता चेतन सिंह केदारने दौरा चालू केलं तिथं.
होय, दौरा आहे.
काय फरक?
काय आहे त्यांचा फरक असेल की आम्हाला.
गावामधून कोण लीड झाली नाझरेमध्ये?
नाझरा नाही, शेतकरी कामगार पक्षाचा आहे.
हां.
ज्याला पाठीमध्ये आली तीच लीड जाणार आहे.
कसं काय?
होय.
काय गणित आहे?
गणित नाही इकडं, इथनं कोळापर्यंत शेतकरी कामगार पक्ष, काय अडचण येत नाही.
तुम्ही मतदान हे
मतदान आम्हाला बाबासाहेब सांगेल तिकडं.
नाव काय?
मंगेश रायचुरे.
गाव कुठलं आहे?
नाझरा.
काय वातावरण आहे नाझऱ्यात?
वातावरण जिल्हा परिषदला आमचे चेतनसिंह उर्फ बाळासाहेब केदार आणि नाझऱ्या येथे अजय सरगर, अजय उत्तमभाऊ सरगर यांचे दोन उमेदवार आहेत आमचे. म्हणजे आम्ही बापू सांगल ती धोरण, आम्ही बापू सांगल ती तोरण. आणि आमची वर युती असल्यामुळं आम्हाला बापूंनी सांगितलेलं आहे असं असं काम करायला लागते, आम्ही तसं काम करणार.
आज शेकाप आणि दीपक आबाकडनं
त्यांच्याकडचा आमचा काही संबंध नाही. त्यांनी काय करू शकेल नाही. 1.5 वर्ष झालं निवडून आले शेकापचे आमदार, त्यांनी काय केलं मला सांगा? काय विकास केला?
काय विकासाची कामे कुठली आहेत?
विकासाची काय तुम्ही केलं? 1.5 वर्ष निवडून येऊन तुम्ही काय केलं एवढं सांगा ना तुम्ही.
काय अपेक्षा आहे? कुठल्या विकासाची अपेक्षा आहे?
हा,
कुठल्या विकासाची अपेक्षा आहे?
विकासाची म्हणजे आता रस्ते, पुन्हा पाणी, पुन्हा आपले हे काय म्हणते त्याला पुढचं
रोड
काय म्हणाय मला एक मिनिट सांगू.
रोड लाईन.
हां हां, हे असले सगळे विकासाची कामं ही बापूच्या धोरणातच झालेली आहेत ना.
मग काय भाजपमध्ये सध्या तीन उमेदवार आहेत सध्या,
कोण कोण आहे ते तीन उमेदवार?
प्रशांत ओलेकर, उल्हास धायगुडे
प्रशांत ओलेकर, हा, उल्हास धायगुडे, हा, चेतनसिंह केदार.
आणि परत चेतन सिंह केदार. कोण पाहिजे, कोण असं वाटतं?
चेतनसिंह केदार हे त्यांना जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांना AB form ह्यानं दिलेला आहे, आपल्या पक्षानं दिलेला आहे बरं. आणि ह्याच्या पलीकडे तुम्हाला मी सांगतो की आम्हाला अजून एकदा मी तुम्हाला बोलतो, आम्हाला बापू सांगेल ती धोरण, बापू सांगेल ती तोरण.
मतदान तुम्ही मतदान कोणाला करणार?
हं? मतदान आहे मला बापू, बापू जिथं असेल म्हणजे महायुतीचंच मतदान होणार. हां हां, भाजप आणि शिवसेना. भाजपला कोणीही उमेदवार देऊ द्या, भले उल्हास धायगुडे देऊ द्या, ते पण आमचे मित्र आहेत. चेतनसिंग देऊ द्या, ते पण आमचे मित्र आहेत. पप्पू प्रशांत ओलेकर देऊ द्या, ते पण आमचे मित्र आहेत. आम्ही कोणालाही देऊ शकतो, फक्त आम्हाला महायुतीचा उमेदवार पाहिजे. विषय.
काय
सुखदेव संभाजी सरगर.
काय चोपडी गटात कोणाचं वातावरण आहे सध्या?
चोपडून सध्या काय आता राजकारणात आपणाला इंटरेस्ट नसल्यामुळं काय एवढं माहीत नाही. 27ला सगळं क्लिअर होईल.
तरी पण काय चर्चा भाजपकडून हे आहेत आपलं चेतन सिंह केदार, परत उल्हास धायगुडे,
चेतनसिंग केदार आलो होतो बघा, त्याची तेवढी माहिती आहे. म्हणजे रॅली काढली होती, भेटून गेलो होतो.
शेकाप राष्ट्रवादी एकत्र झाली की
हां, शेकाप राष्ट्रवादी एकत्र, मग चैतन्यच येणार हो.
कसं काय?
होय, शेकापचा जोर जादा आहे.
हां,
कोणी काही म्हणू दे, शेकाप येईल. शेकाप जिकडे जाईल तिकडे तेच येणार.
तसे आबाचा उमेदवार येत असणार आहे, आबाला जागा सुटली हे नाझरे
कुठले ही जागा नाझरीची आबाला सुटली आहे का? पण ही उमेदवार उभा असलं तरी बी काय अडचण नाही.
नंदकुमार शिंदे, परत रामचंद्र बाबर, विजय शिंदे,
नाही, यांचं काय नाही, ते केदार म्हणताय का नाही ते येणार बघा.
भाजपकडूनच केदार.
भाजप पण शिवसेनेची युती आहे सध्या.
आणि शेकापची नाही का?
शेकाप पण राष्ट्रवादी युती आहे, शेकाप पण दीपक आबा गटाची. काय वाटतं तुम्हाला कोणाची?
मग शेकापचं येतंय बघा.
शेकाप ज्याच्याकडे ते येते म्हणा.
हां, शेकाप ज्याच्याकडे ती येणार 100%.
ते कसं काय?
हो, शेकापचं जोरच आहे, लोक बोलून दाखवत नाही ती, पण शेकापच येणार.
या गटात ताकद कोणाची आहे?
शेका पक्षाचे.
हां, मग मतदान तुम्ही
काय काय वनली गाव आहे ते.
हां, मतदान कोणाला करणार?
शेका पक्षालाच करणार.
नाव काय?
संजय संभाजी काटे, गाव आनगडाळ.
मग सध्या अनेक चोपडी गटातच आहे की?
हो, चोपडी गटात जिल्हा परिषद.
काय वातावरण आहे सध्या?
सध्या काय माणसं शांत आहे, माणसाच्या मनात जरा खलबले चालू आहे त्या. म्हणजे नेमकं असं कोणी फिक्स केलेलं नाही की बाबा ही उमेदवार निवडून द्यायचा म्हणून. का तर अजून आता सोमवारच्या पुढं अर्ज माघार घेतल्यानंतर माणसाच्या मनात काय तर एखाद्या विषयी प्रेम ही होणार आहे.
पण कुठला एखादा कोण?
एखादा भाजपचा असो, जे आपलं शेतकरी कामगार पक्षाचा असो किंवा वंचितचा मध्ये असू द्या, अपेक्षेमध्ये असू द्या, अजून कुठल्या कुठल्या छोट्या मोठ्या पार्ट्या आहेत त्या, त्यात नंतर कुठल्या झोपडी गटातून योग्य माणूस होईल ती निवडून.
भाजपकडून चेतन शेख केदार, प्रशांत वलेकर, विलास धायगुडे असे
नाही, विलास धायगुडे किंवा वलेकर ही आमच्या परिसरातले, ती उदनवाडीचा आहे, नाझऱ्यातला आहे आपलं धायगुडे. आता चेतन केदार ते अकोल्या माणूस इकडे जास्त आमचे त्यांचा परिचय नाही. मग आता ही उमेदवार जर आता यांचा अर्ज छाननीनंतर कोण कोण राहते त्याच्या पाठीशी आम्ही उभा राहू कुठल्या.
मग शेकापमधून पण शेकाप पण आबाजी सहयोगी ताकद आहे, काय वाटते?
नाही, बाबासाहेब देशमुखचा ही नाझऱ्याचा बालेकिल्ला हाईच, ही पहिलपासूनच आहे. पण आता कसं बाबासाहेबांमुळे आता काय लोकांच्या मनात जरा संभ्रम असतो काय.